नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीमध्ये तुम्हाला फॉर्म जर भरायचा असेल तर फॉर्म भरताना एक प्रश्न बरेच विद्यार्थी व्हिडिओच्या कमेंटमध्ये विचारतात किंवा फोन करून विचारतात, मेसेज करून विचारतात की सर सर्वात बेस्ट पोस्ट कोणती. सो या व्हिडिओमध्ये आपण रेल्वेमध्ये जर बघितले तर सोळा झोन आहे, चौदा पोस्ट आहे. फॉर्म भरताना तुम्ही एका झोनमध्येच फॉर्म भरू शकता. त्या एका झोनमध्ये फॉर्म भरत असताना ह्या चौदा पोस्ट आहे. दुसरा प्रश्न असा पण आहे की किती पदांसाठी मी फॉर्म भरू शकतो. झोनचा विचार केला तर एका झोनसाठीच फॉर्म भरू शकतात. त्या झोनमध्ये चौदा आहे, मग चौदा पदांपैकी किती पदांना फॉर्म भरू शकतो. त्यानंतर सर्वात बेस्ट पोस्ट कोणती आणि त्या बेस्ट पोस्टचे निकष काय आहेत, थोडक्यात त्या या व्हिडिओच्या माध्यमातून या तिन्ही प्रश्नांची उत्तर आपण समजून घेऊया. रेल्वे भरती संदर्भात इतर जे व्हिडिओ आहेत, फॉर्म कसा भरावा, कागदपत्रे काय काय लागतात, कोणता झोन निवडावा, झोननुसार कोणती कोणती पदं आहेत, कोणत्या झोनमध्ये महाराष्ट्रातले जिल्हे येतात, याबद्दलचे सगळे व्हिडिओ माझे बनलेले आहेत. ते व्हिडिओची लिस्ट खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, क्लिक करा त्या लिंकवर, व्हिडिओ तुमच्यासमोर येतील. तुम्हाला जो व्हिडिओ अपेक्षित आहे तो व्हिडिओ बघा आणि क्लिक करा त्याच्यावरती पूर्ण डिटेल्स बघून घ्या. सो या व्हिडिओमध्ये आपण ह्या तिन्ही प्रश्नांचे उत्तर समजून घेऊया. आता ही पोस्ट मी मेल आणि फिमेल दोघांसाठी पण कन्सिडर करतो आहे. ऑलरेडी याच्यावरती माझा व्हिडिओ पहिले बनलेला आहे की मुलींनी कसा प्रेफरन्स द्यावा, मुलांनी कसा प्रेफरन्स द्यावा. थोडक्यात मला एक अंदाज मी दिलेला आहे. सो तुम्ही प्रेफरन्स देणार आहात, पण एक महत्त्वाची पोस्ट कोणती थोडक्यात या चौदा पैकी या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. तिकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती रेल्वे भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच आपल्याला अवेलेबल आहे. ज्या विद्यार्थ्यांना वाटतंय की मला एक गव्हर्नमेंटची पोस्ट पाहिजे, सरकारी नोकरी पाहिजे, बराच अवधीपासून मी अभ्यास करतोय, थोडा प्रेशर आला आहे, इकॉनॉमिकल प्रॉब्लेम्स आहेत, मला एक कोणतरी एक पोस्ट घ्यायची आहे आणि ती पोस्ट घेतल्यानंतर मला पुढे पण अभ्यास करायचा आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी खूप चांगली संधी या ग्रुप डीच्या माध्यमातून. सो तुम्हाला इथे सेंट्रल गव्हर्नमेंटचा अभ्यास करत असताना जी के जी एस आणि सायन्स हा तुमचा मेजर फॅक्ट असणार आहे. स्टेट गव्हर्नमेंटचा अभ्यास करत असताना मॅथ रिजनिंग तुमचा कॉमन असणार आहे, पण हे दोन सब्जेक्ट मात्र कॉमन नाही आहेत. त्यासाठी तुम्हाला मार्गदर्शन म्हणून जर गरज वाटली तर बॅच लगेच जॉईन करा, कारण याला ऑफर चालू आहे. आता तुमची डेमो लेक्चर यूट्यूबवरती चालू आहे, एकदा डेमो लेक्चर बघा, त्यातनं तुम्हाला समजतंय तर लगेच बॅच जॉईन करा. दुसरं, ही बॅच ऑफर पंचावन्न टक्केची ऑफ आहे, सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टी आहे. ह्या बॅचमध्ये तुम्हाला अभ्यासक्रमानुसार व्हिडिओ आहे, सर्वोत्तम शिक्षक तुमच्याबरोबर असणार आहे. शिक्षक सगळे कसे शिकवतात यूट्यूबवर चेक करा. शिकवण्याची साधी सोपी पद्धत आहे आणि विशेष अनलिमिटेड व्ह्यू आहे. एखादा विद्यार्थी जॉब करतोय, काहीतरी काम करतोय, दिवसभर कामात आहे, घरातली कामं आवरायची तुम्हाला, सो तर तुम्हाला लाईव्ह नाही बघायला मिळाले लेक्चर तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर बघू शकता. रेकॉर्डेड लेक्चर किती वेळेस रिपीट करू शकता, फास्ट फॉरवर्ड करून बघू शकता, स्टॉप करून बघू शकता, रिपीटेडली बघू शकता. एक वर्ष व्हॅलिडिटी आहे. तुम्हाला पीपीटीच्या नोट्स जे टीचर तुम्हाला शिकवतात ह्या पीपीटीच्या नोट्स प्लस शिक्षक जे बोलतात त्याच्या क्लास नोट्स पण तुम्हाला मिळणार आहे. दोन हजार प्लस सराव टेस्ट असणार आहे. ह्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठे देणार नाही, खूप चांगला टेस्ट आहे. सो विश्वास ठेवा, तुम्हाला ह्या ग्रुप डी मधनं एक पोस्ट आम्ही तुम्हाला मिळवून देऊच. तसं मार्गदर्शन ह्या बॅचमध्ये आहे. काही शंका असेल तुम्हाला तर ह्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. प्ले स्टोअरवरनं ॲप डाउनलोड करा, डायरेक्ट बॅच पण परचेस करू शकता. आता पुढे येणारे भरपूर सारे व्हिडिओ असणारे, तुमच्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं म्हणजेच आपले व्हिडिओ असतात. दररोज संध्याकाळी सहा वाजता तुमच्या प्रश्नांची उत्तरं पण मिळतोय. व्हिडिओच्या कमेंटमध्ये जे प्रश्न तुम्ही टाकतात त्याचे उत्तर म्हणजे संध्याकाळी सहा वाजता लाईव्ह असतो आपण. सो संध्याकाळी सहा वाजता आपण लाईव्ह या. आणि पुढची व्हिडिओ बघण्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ठेवा. आता मुख्य मुद्द्याकडे बघा, इथे मी निकष काय घेतोय की सर्वात चांगली पोस्ट कोणती आहे, कामाचं स्वरूप काय आहे, म्हणजे तुम्हाला कामाचा लोड जास्त आहे का, डे नाईट करावं लागतं का तुम्हाला, तुम्हाला एखाद्या ठिकाणीच काम आहे म्हणजेच काय म्हणजे आपण कामाचं ठिकाण ठिकाण ऑफिशियल आहे का, कॅबिन आहे का, स्टेशनलाच आहे का, ट्रॅव्हल करावं लागतं का, त्यानंतर तुम्हाला सुट्टी मिळतो का, वेळ मिळतो का, कंटिन्यू काम असतं का, ह्या सगळे निकष मी लक्षात घेऊन ह्या पोस्टबद्दल मी तुम्हाला सांगतोय. मेडिकल स्टँडर्ड पण आपण बघणार आहोत की ह्या पोस्टला मेडिकल स्टँडर्ड काय लागतं. आणि दुसरं आहे फॅसिलिटी, ह्या पोस्टला फॅसिलिटी आहे का, इन्क्रीमेंट आहे का, प्रमोशन आहे का, पेमेंट वेळेवर होतं का, या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन मी तुम्हाला सांगतोय की सर्वात बेस्ट पोस्ट यामध्ये कोणती आहे, तर ती आहे assistant pointsman. Assistant pointsman traffic manage करण्याचं काम करतो. डिपार्टमेंट पण ट्रॅफिक आहे, जसं की एखादी ट्रेन येत असेल तर ग्रीन सिग्नल, रेड सिग्नल म्हणजे झेंडा दाखवणं म्हणतो आपण त्याला. त्यानंतर सिग्नलच्या ऑपरेशन्समध्ये मदत करणं, ट्रेनची हालचाल योग्यरित्या करण्यासाठी मदत करणं, म्हणजे ट्रेन चालवणारे ॲक्च्युअल जे ड्रायव्हर असतात ज्याला आपण लोको पायलट किंवा असिस्टंट लोको पायलट पण म्हणतो, मग हे ॲक्च्युली सिग्नलवर सगळे ट्रेन चालू असतात. मग ट्रेन स्लो करायची का, ट्रेन थांबवायची का, ट्रेन बाजूच्या पटरीवर न्यायची का, हे सगळे सिग्नलवरती चालू असतं काम. आणि ते काम करण्याचं महत्त्वाची जबाबदारी ह्या असिस्टंट पॉईंट्समॅनवर असते. आणि चांगली पोस्ट आहे, एका स्टेशनवर पोस्ट आहे, तुम्हाला बाहेर कुठे जायचं नाही, स्टेशन मास्टरच्या मास्टरच्या अंडर तुम्हाला काम करायचं आहे. इव्हन तो स्टेशन मास्टरची कामं पण तुम्हाला करायची. सो एका स्टेशनला तुम्हाला हे सगळी कामं करायची, कुठे ट्रॅव्हल करायचं नाही, एकाच ठिकाणी काम आहे. ट्रेन आली तर काम आहे, वेळापत्रक तुमच्या समोर असतं, त्यानुसार काम करायचं. बाकी वेळ तुम्हाला फ्री मिळतो, तुम्ही अभ्यास करू शकता किंवा अवांतर वेळ देऊ शकता तुम्ही इतर गोष्टींसाठी पण. सो ही चांगली पोस्ट आहे. आता फक्त प्रॉब्लेम असा आहे की ह्या पोस्टला ट्रॅफिक मेंटेन करावं लागतं, म्हणून तुम्हाला इथे मेडिकल स्टँडर्ड जे आहे ना ते ए टूचं मेडिकल स्टँडर्ड, म्हणजे ह्या पोस्टसाठी तुम्हाला चष्मा चालणार नाही. माझा तुमचा पुढचा प्रश्न आहे, सर असं नका सांगू, मला तर चष्मा आहे, मग सगळ्यात चांगली पोस्ट कोणती आहे? आता याच्या संदर्भात व्हिडिओ मी बनवला आहे प्रेफरन्सचा, तो पण एकदा बघून घ्या. तरी पण मी तुम्हाला टॉप पाच पोस्ट पण इथे सांगून टाकतो तुम्हाला. आता याला जे मेडिकल स्टँडर्ड ए टू लागतं ना, यामध्ये काय आहे तुम्हाला बघा, <clears throat> विजनचे प्रॉब्लेम असेल तर तुम्ही इथे ह्या पोस्टला प्रेफरन्स देऊ शकत नाही. सिक्स बाय नाईनचे तुमची डिस्टन्स विजन असं लागते. डिस्टन्स विजन काय असतं की तुम्ही डॉक्टरकडे गेला डोळ्यांच्या तर समोर चार्ट लावतो बघा, स्नेल अँड टॅस टेस्ट म्हणतो आपण त्याला. तिथे मोठा फॉन्ट, छोटा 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 छोटा, सहाव्या लाईन मधलं तुम्हाला वर्ड जर वाचता येत असेल तर तुमची दूरची नजर चांगली आहे. नंतर नियर विजन म्हणजे काय, तुम्हाला एक पुस्तक असतं मोठ्या फॉन्टपासून कमी फॉन्टपर्यंत तुम्हाला वाचता येतो का शेवटची फॉन्ट, फॉन्टमधली लाईन्स किंवा अक्षरं, तर तुम्हाला जवळची विजन पण चांगली आहे. म्हणजे विदाऊट ग्लास लागणार आहे, विदाऊट ग्लास तुम्हाला हे सगळं करायचं आहे. ते जर फुलफिल तुम्ही करत असाल तर या पोस्टसाठी फॉर्म भरू शकता. पण तुम्हाला अगदी चष्मा जर असेल म्हणजे या विजन तुमच्या नसेल तर फॉर्म भरू शकत नाही. आणि याच्यात टेस्ट पण होतात बघा, जसं की कलर ब्लाइंडनेसची टेस्ट होते, तुम्हाला कलर प्रॉपर ओळखता येतं का, रेड, पिंक, येलो, ग्रीन ओळखता येतं का, कारण तुम्हाला ट्रॅफिकचं काम करायचं आहे ना, तुम्हाला गडबड होऊन जायची, ग्रीनच्या जागी येलो दिसतो, येलो जागी रेड दिसतोय, असं होऊ नये. बायनोक्युलर विजन म्हणजे काय, तुम्हाला कधी कधी काय असतंय दोन दोन गोष्टी दिसतात, म्हणजे एकच आहे समोर, एकच बोट आहे पण ते दोन दोन दिसतात, एक वस्तू डबल दिसते, ती पण टेस्ट तुमची होते. आणि नाईट विजन म्हणजे कमी लाईट मध्ये तुम्हाला समोर प्रॉपर दिसतं का, त्याची पण टेस्ट तुमची होते. सो इथे पॉइंट्स म्हणलं तुम्हाला अप्लाय करण्याच्या अगोदर नीट विचार करून अप्लाय करायचा आहे. आता कोणी म्हणू शकतं की सर मला चष्मा आहे, मग माझ्यासाठी माझ्यासाठी महत्वाची पोस्ट कोणती, जर चष्मा असेल तुमच्या तुमच्यासाठी बघा assistant T L and A C, ज्याला आपण ट्रेन लाईट आणि ए सी म्हणतो, म्हणजे ट्रेनमधले लाईट आणि ए सी मेंटेन करण्याचं काम तुमच्याकडे असणार, जबाबदारी तुमच्याकडे असणार. प्रॉपर वर्क करतात का, ए सी प्रॉपर वर्क करतो का, थंड होतं का, लाईट्स प्रॉपर चालू आहे का, हे सगळं बघायचं काम ह्या डिपार्टमेंटकडे. म्हणजे तुम्हाला जर चष्मा असेल तुम्ही ह्या पोस्टला प्रेफरन्स देऊ शकता किंवा सिरीजनुसार असे पण प्रेफरन्स महत्वाचे आहे. तुम्ही आता निवड करा की सेकंड महत्वाचं, सगळ्यात महत्वाचं तुमच्यासाठी कोणती पोस्ट असेल. मग बघा असिस्टंट कॅरेज अँड वॅगॉन म्हणजे ज्या बोगी असतात ट्रेनच्या त्या स्वच्छ ठेवणं, प्रॉपर त्यांना गोष्टी देणं, प्रोव्हाइड करणं, लाईट्स वगैरे चालू आहे प्रॉपर, हे ट्रेनची निगा राखण्याचं काम यांच्यावरती आहे. Assistant T L and A C हे वर्कशॉपवरती काम आहे, हे ॲक्च्युअल ट्रेनमध्ये काम आहे, हे वर्कशॉपवर काम आहे, हे पण चांगली पोस्ट तुम्हाला आवडू शकते. आणि assistant signal and telecom, signal and telecom repair करणं, दुरुस्ती करणं, त्याचे बिघाड वगैरे काय असेल ते चेक करणं, हे काम असतात. सो सगळ्यात बेस्ट पोस्ट मला ही चांगली वाटते पॉईंट्स वन. बाकी तुम्ही जर इथे चष्मा असेल तर बाकीच्या ह्या चारपैकी एक पोस्ट पण तुम्ही निवडू शकता. हा खूप मोठा प्रश्न बऱ्याच जणांनी मला विचारला म्हणून तुम्हाला सांगतोय. आता पुढचा जो प्रश्न आहे तो महत्वाचा आहे, किती पदांसाठी फॉर्म भरता येतो. आता बघा तुम्ही एका झोनला, झोन किती आहे, सोळा झोन आहे, सोळा पैकी एका झोनला तुम्ही फॉर्म भरू शकता. टोटल पोस्ट किती आहे, चौदा पोस्ट आहेत, बरोबर, चौदा पोस्ट आहे, चौदा पैकी चौदा चौदा पोस्टला तुम्ही प्रेफरन्स देऊ शकता. आता तुम्हाला वाटलं की सर मेडिकल स्टँडर्डमध्ये मेडिकल स्टँडर्डमध्ये मी एखाद्या पोस्टला बसत नाही आहे, फॉर एक्झाम्पल पॉईंट्स वनला बसत नाही, मग तुम्ही काय प्रेफरन्स देऊ शकता, तेवढं पद सोडून उरल्या तेरासाठी तुम्ही स्टँडर्ड काय म्हणजे आपण त्याला प्रेफरन्स देऊ शकता. काय होतंय तुम्हाला, जसं की तुम्ही पॉईंट्स वनला प्रेफरन्स दिला, प्रेफरन्स दिला नंबर वन, तुमचं सिलेक्शन ह्या पोस्टसाठी झालं सिलेक्शन, तर तुमचा विचार, तुमचे मेडिकल टेस्ट झाल्या आणि तुम्ही याच्यामध्ये ए टू मेडिकल स्टँडर्ड तुम्ही मेंटेन नाही केलं तर तुमच्या सेकंडचा विचार नाही केला जाणार, तुम्हाला डायरेक्ट अपात्र केलं जाणार आहे. सो मग मेडिकल स्टँडर्ड लक्षात घेऊनच तुम्हाला फॉर्म भरायचा, हे पण लक्षात घ्या.
सो चौदाचे चौदा प्रेफरन्स म्हणजे तुम्हाला तुम्ही जर मेडिकल स्टँडर्डमध्ये बसत असाल तर चौदाचे चौदा प्रेफरन्स द्या. पण लक्षात घ्या, प्रेफरन्स देताना तुमची मेडिकल स्टँडर्ड प्रॉपर चेक करा. ते मेडिकल स्टँडर्ड मेडिकल तुमचं होतं डीव्हीच्या वेळेस, जर तुम्ही सिलेक्ट होऊन त्या पदाला मेडिकलला अपात्र झाले तर तुम्ही डायरेक्ट अपात्र व्हाल, तुम्हाला खालचा प्रेफरन्स विचारात घेत नाही. सो फॉर्म भरताना हे काळजी घ्यायची आहे. हे सगळ्यात चांगलं पोस्ट आहे. याच्याबद्दल अजून काही शंका असेल तर कमेंटमध्ये नक्की मला प्रश्न विचारा, त्याच्यावरती व्हिडिओ घेतो मी. संध्याकाळी सहा वाजता दररोज लाईव्ह असतो मी या संदर्भात. आणि तुम्हाला गरज म्हणजे आवश्यकता असेल, मार्गदर्शनाची गरज असेल, मी तर सांगेल तुम्हाला शंभर टक्के तुम्ही जॉईन करा, कारण खूप कमी फीमध्ये सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. खूप चांगल्या फॅसिलिटी तुम्हाला आम्ही देतोय. सो डायरेक्टली ॲप डाउनलोड करून बॅच परचेस करा किंवा आमचा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.